नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि चर्चा तर होणारच मध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत. आज चर्चा तर होणारच मध्ये आपल्या सोबत आहेत कर्जत जामखेड मतदारसंघाचे सामाजिक कार्यकर्ते गणेशजी शिंदे. गणेशजी, तुमचं चर्चा तर होणारचच्या रणांगणामध्ये मनापासून स्वागत. नमस्ते गणेशजी, तुम्ही अनेक दिवसांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहात. कुठल्या कुठल्या पद्धतीची तुम्ही आजपर्यंत सामाजिक कार्यामध्ये लोकांना मदत केलेली आहे किंवा कोणकोणती तुम्ही आतापर्यंत कामं केलेली आहात?
गेल्या दोन हजार चौदा चौदा पासून मी कॉलेज जीवनापासून सुरुवातीला एन एस एसमध्ये काम केलेलं आहे आणि एन एस एसच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर अनेक जे काही सामाजिक शिबिरं असतात त्यामध्ये पहिल्यांदा सहभाग घेतला होता. त्यानंतर आपण स्नेहालयामध्ये अनेक सामाजिक कार्यामध्ये आपण सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर वनराई म्हणून आपण डॉक्टर मोहन धारिया जे आहेत केंद्रीय मंत्री, त्यांनी जी एक सामाजिक संस्था स्थापन केली होती त्याच्या माध्यमातून गाव पातळीवर विकासाच्या कामासंदर्भात काम त्या संदर्भात केलेलं आहे. काही शैक्षणिक काम आहे, अशा विविध कामं सामाजिक क्षेत्रामध्ये केलेली आहेत.
म्हणजे निश्चितच लहानपणापासून तुम्हाला समाजसेवेची आवड होती का ती पुढे कॉलेज जीवनात लागत गेली?
नाही, आता तसं त्या पाहिलं तर बारावी नंतर मी ज्यावेळेस एफ वायला गेलो होतो त्यानंतर मला कॉलेजमध्ये आमचे एक गुरुवारी आहेत तानाजी जाधव सर म्हणून, त्यांच्या माध्यमातून एन एस एसमध्ये सुरुवातीला काम करण्याला मिळालं. आणि ज्यावेळेस मी पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये हिंडलो तर सगळ्या समाजाची परिस्थिती मला कळून आली. त्यामुळं तिथून मला ते आवड चांगल्या पद्धतीने निर्माण झाली आणि अनेक लोक मला या सामाजिक कार्यामध्ये भेटत गेले. त्याच्यामध्ये पोपटराव पवार असतील, अण्णा हजारे असतील, यांच्या आंदोलन असतील, याच्यामध्ये बऱ्याच अशी सामाजिक ज्या काही चळवळी आहेत, गिरीश कुलकर्णी असतील स्नेहालय म्हणून, आणि आत्ता वनराई मी जे म्हणलो त्यांच्यामध्ये देखील हे सर्व लोक मला भेटत गेले आणि त्यांच्या माध्यमातून मी काम करत गेलो.
निश्चितच गणेशजी, आता तुम्ही स्नेहालयाचा उल्लेख केला, गिरीशजींचा उल्लेख केला, अण्णा अण्णांचा उल्लेख केला, म्हणजे तुम्ही पूर्वीपासूनच आधीपासूनच या सामाजिक कार्यात अग्रेसर आहात. मला तुम्हाला आणखीन एक विचारायचं आहे, आपण लहान असो, लहान असताना आपल्याला असं वाटतं की मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, तुम्ही काय ठरवलं तो तुम्हाला काय व्हायचंय?
एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये असं काही ठरवलं नव्हतं, कारण जर माझी परिस्थिती पाहिली तर अत्यंत बिकट परिस्थिती होती.
माईक समोर घ्या.
सा गर म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंड अतिशय गरीब परिस्थिती असल्यामुळं कुणाचं मार्गदर्शन नव्हतं त्या काळामध्ये. परंतु मी जे तुम्हाला बोललो की माझी खरी जी काय सामाजिक किंवा माझ्या जी परिवर्तन घडलंय ते बारावी नंतर एफ वायला असताना सुरुवात झालेली माझी खऱ्या अर्थानं. आणि माझे गुरुवर्य आहेत तानाजी जाधव सर, त्यांच्या माध्यमातून मला त्यांनी खूप सपोर्टिव्ह त्या ठिकाणी केला होता आणि त्यांच्या माध्यमातूनच मी पुढे जाण्याचा प्रयत्न केला. त्यांनी खूप सपोर्ट केला आणि मला खूप त्या तीन वर्षाच्या अनुभवामध्ये एवढं मोठं सगळ्या संपूर्ण महाराष्ट्र माझे म्हैसूरला नॅशनल लेवलला देखील या माध्यमातून विद्यापीठाच्या माध्यमातून निवड झाली होती, पुणे विद्यापीठ.
गणेशजी, निश्चितच आमच्या कानावरती काही वेगळ्याच चर्चा आहेत, आता त्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत हे आता तुमच्याकडून बोलतं करून घेण्यासाठीच ही मुलाखत आहे. आणि मला एक सांगा, आमच्या कानावरती आता असं आलंय, आता जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या जे काही निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये तुम्हाला उभं राहायचंय असं आम्ही ऐकलंय, हे खरं आहे की खोटं आहे? आणि जर तुम्ही निवडणुकीला उभं राहणार आहात पंचायत समितीला तर तुमच्याकडे विकासाचं व्हिजन नेमकं काय?
खरं पाहिलं तर आता माझ्या मनामध्ये काही सध्या निवडणूक लढवायचं नव्हतं, परंतु पंचायत समितीच्या माध्यमातून माझी इच्छा येणाऱ्या पुढील काळामध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की मी माझ्या गावामध्ये काही सामाजिक काम केलेलं आहे. मला माझ्या परिसरामध्ये जे काही गाव आहेत, सतरा ते अठरा गाव आहेत, त्याच्यामधून आपला लिमगाव गांगार्डा जो गट आहे त्याच्यामध्ये काम करण्याची इच्छा आहे. परंतु अजून काय असं प्लॅनिंग ठरलं नाही की मी निवडणूक लढवेन. परंतु जर पक्षाने वरच्या ज्येष्ठ लोकांनी जर मला साथ दिली किंवा मला जर त्यांनी संधी दिली तर ह्या संधीच्या माध्यमातून संपूर्ण त्या भागामध्ये काम करण्याची किंवा विकासाचा व्हिजन असणारं काम या माध्यमातून मी करणार आहे. परंतु ह्याला वरून जे काय आमचे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जर मला मदत मिळाली तरच मी ह्या विषयाकडे वळणार आहे, नाहीतर माझं काम आत्ता बी चालू आहे आणि यानंतर देखील चालू राहणार आहे.
म्हणजे तुम्ही उभा, तुम्हाला तिकीट मिळो न मिळो, तुम्ही तुमचा सामाजिक कार्याचा जो काही वसा आणि वारसा आहे तो अविरतपणे अखंडपणे चालू ठेवणार आहात. तुम्ही विकासाचं व्हिजन काही सांगितलं नाहीत, काय विकासाचं व्हिजन? आता बाकीचे पण लोक उभं राहणार आहेत, मग लोकांनी तुम्हालाच का मतदान द्यावं? काय असं तुमच्याकडे की लोकांनी तुम्हाला मतदान करावं?
आपली भौगोलिक परिस्थिती पाहिली गटाची तर त्या
माईक थोडा पुढे घ्या.
भौगोलिक परिस्थिती पाहिली तर आपल्याकडं लिमगाव गांगर्डा गणामध्ये आपल्याकडे एक धरण आहे लिमगाव गांगर्डा, आणि सीना पट्टा असल्यामुळं चार ते पाच गावं सीना नदीच्या काठावर आहेत. मिरजगाव गाव हे आपलं बाजारपेठेसाठी खूप चांगलं गाव आहे, परंतु मिरजगावची आता जर परिस्थिती पाहिली तर तिथं मार्केट जे आहे शेतकऱ्यांना जे मालासाठी उपलब्ध आहे तिथं खूप मोठ्या अडचणीचा विषय बनलेला आहे. जी बाजारपेठ अक्षरशः मी म्हणतो जिल्ह्यामध्ये एक नंबरची बाजारपेठ होती मिरजगाव. कापड असेल, धान्य असेल, बाजार, बैल बाजार असेल, अशा अनेक बाजारपेठ एकदम चांगल्या पद्धतीने चालल्या होत्या, परंतु तो त्या पद्धतीचं काम तिथं आता सध्या राहिलेलं नाही. आणि मी कुणाला विरोध न करता, मला जरी या पद मिळो, मी उभा राहू नाही राहू, परंतु ह्या बदल जे आहेत सामाजिक, जे शेतकऱ्यांसाठी आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की सीना काठ्याला चार ते पाचच गाव आहेत आणि बाकीचे गाव हे पाण्यापासून वंचित आहेत. तर त्या गावामध्ये देखील राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक तुकाई चारीचा प्रकल्प आलेला आहे आणि तो कसा पूर्णत्वाला जाईल यासाठी देखील मी येणाऱ्या काळामध्ये काही आंदोलन असतील, काही शेतकऱ्यांना बरोबर घेऊन तो देखील प्रश्न त्या ठिकाणी सोडणार आहे. आता एक नवीन एम I D C देखील त्या परिसरामध्ये आलेले आहे. आता त्या परिसरामध्ये एम I D C येणं हे आमच्यासाठी एक सौभाग्य आहे, परंतु आता ह्या सगळ्या राजकीय परिस्थितीचा जर अभ्यास केला तर त्या ठिकाणी लवकरात लवकर ग्रोथ होऊन त्या एम I D सीचा लवकरात लवकर विकास होण्यासाठी त्या माध्यमातून देखील मी प्रयत्न करणार आहे. आणि मा मला जर या सर्वांनी वरिष्ठांनी जर साथ दिली तर मी एक आधी अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून काबड कष्ट करून आलेला कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगलं काम करणार आहे. कारण त्याचं असं आहे की मी पूर्ण वेळ काम करणारा माणूस आहे, मी चोवीस तास अवेलेबल असणारा माणूस आहे.
निश्चितच तुम्हाला एक जिव्हाळ्याचा एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आता शिंदे साहेबांचा उल्लेख केला, तुम्ही इलेक्शनमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीशी उभा होता, शिंदे साहेबांसाठी तुम्ही काम करत होता. आता मला सांगा, तुम्ही शिंदे साहेबांसाठी काम केलं, शिंदे साहेब तुमच्या पाठीशी उभे राहतील का आणि तुम्हाला तिकीट मिळवून देण्यासाठी शिंदे साहेब कटिबद्ध असतील का?
आता याआधी बी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी एक पक्ष म्हणून बरोबर काम करत असतात. त्याच्यामध्ये नामदार राधाकृष्ण विखे साहेब आहेत, माननीय खासदार साहेब सुजयदादा आहेत आणि आत्ता आपले सभापती महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे आपले राम शिंदे साहेब आहेत. या भाजप म्हणून आणि आपले शिंदे साहेब मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, श्रीकांत भाई आहेत, ह्या सर्व लोकांशी माझा थोडाफार प्रमाणात या ठिकाणी संबंध आलेला आहे. आणि हे सर्वजण जर माझ्या पाठीशी जर ठाम उभा राहिले तर त्या परिसराचा विकास तर होईलच. आणि ज्यावेळेस ती संधी देतील वरिष्ठ त्याच वेळेस मी हा विषय पुढचा आहे, कारण आज मी सगळ्या गोष्टी बोलण्यात मजा नाही, कारण येणारा काळ ठरवेल की या माध्यमातून आपण कोण आपल्या पाठीशी उभा राहणार आहे आणि सर्वजण राहतील अशी एक आशा आहे.
निश्चितच, म्हणजे अजून बोलाचीच कडीन बोलाचाच भात आहे. तुम्हाला पुढचं एक विचारायचं, आता तुम्ही सीना नदीकाठच्या धरणांचा उल्लेख केला, जसं की निमगावचं धरण आहे. मला सांगा, तुमच्या आसपासची जी गावं आहेत निमगाव गटामधली, जसं की कोंबळी आहे, खांडवी आहे, गवळगाव आहे, थेवगाव आहे, या गाण्या या गावांमध्ये पाण्याचा प्रश्न भेडसावतो उन्हाळ्यामध्ये. कारण तुम्ही जर सभापती झाला, तुम्ही जर निवडून आलात तर या लोकांचा हा प्रश्न तुम्ही सोडवाल का? काय वाटतं तुम्हाला?
तर येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाली, माननीय राधाकृष्ण विखे पाटील आपल्या राज्याचे महसूल मंत्री आलेले आहेत, आता त्यांच्याकडे जलसंधारण हे पद देखील आहे आणि ते आता सध्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आपले आपले दुसरे जे राम शिंदे साहेब आहेत ते सभापती आहेत. हे दोन्ही ज्येष्ठ नेते, अतिशय ताकदवार नेते या आपल्या आपल्या कर्जत जामखेडसाठी एनी टाइम कधीही उपलब्ध आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून हे काही जे प्रश्न आहेत, जे काही सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, शेतीविषयकचे असतील, ही सोडवण्यासाठी हे सर्वजण माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहतील अशी एक आशा आहे. त्यानंतर आपले काही बँकिंग विषयाचे असतील तर त्या ठिकाणी बाप्पाजी पिसाळ आहेत, अंबादासजी पिसाळ, तर ते देखील आपल्याला मदत करतील. काकासाहेबजी तापकीर साहेब आहेत. हे सर्व लोक, मी त्यांचा एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु जर माझ्या मला जर संधी मिळाली तर हे सर्व लोक माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहतील अशी माझी आशा आहे. दुसरे जे आमचे जिल्हा परिषदचे माझे जिल्हा परिषद सदस्य आहेत पप्पू शेठजी पांडोळे, ते देखील माझ्या पाठीमागे ठामपणे उभा राहतील. हे सर्वजण माझ्या मागे उभा राहतील अशी मला आशा आहे, कारण मी या सर्वांच्या मार्गदर्शनाखालीच काम करत आहे. आणि या जे काय आपले नामदार साहेब आहेत राधाकृष्ण विखे पाटील साहेब, हे देखील मला मदत करतील अशी एक आशा आहे. राम शिंदे साहेब देखील मदत करतील अशी आशा आहे.
झाला आशाचा प्रश्न. आता मला एक महत्वाचा एक या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही कुठल्या पक्षाकडून, तुम्ही आता भाजपकडेच आहात असं वाटतंय, तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात, तुम्हाला तिकीट भाजप देईल का, का तुम्हाला शिवसेना तिकीट देईल? तुम्ही शिंदेचा उल्लेख केला, माजी मुख्यमंत्री, आताचे जे विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत, शिंदे तिकीट देतील का भाजप तिकीट देतील? कोण तुम्हाला तिकीट देईल, काय म्हणाय?
तसं जर पाहिलं तर मी माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा खूप आदर करणारा व्यक्ती आहे. कारण आता जे जर साहेबांचं काम पाहिलं तर खूप चांगलं काम साहेबांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये केलेलं आहे. आणि मी त्यांना एक आदर्श व्यक्ती माझ्या जीवनातील राजकीय अ, अ, राजकीय अ, आदर्श म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे पाहतो आणि ते माझ्यासाठी अतिशय उच्च स्थानावर आहेत. म्हणून मला जर त्यांनी संधी दिली तर मी अतिशय जोमाने काम करेन. त्याचबरोबर राजकीय जर पाहिलं तर आता सगळी महायुती आहे आपली, त्याच्यामुळं आता येणारा काळ ठरवेल की आपल्याला कोणाच्या माध्यमातून ही संधी मिळते. सगळेच जण आपल्या बरोबर आहेत, कारण मी काय पक्षाचा पक्ष न बघता मी सामाजिकच कार्य करणारा माणूस असल्यामुळं मला फक्त येणाऱ्या काळामध्ये या परिसराचा विकास करायचा आहे आणि त्यासाठी जो कोणी मला संधी देईल मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
एक महत्वाचा एक प्रश्न विचारतो. आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत, असं म्हटलं जातं की त्यांच्याकडे खूप मोठी बलाढ्य शक्ती आहे, शिवाय ते पवार घराण्याचे वारसदार आहेत. काय वाटतं येत्या निवडणुकीमध्ये पवार वर्चस्व वाढवतील का शिंदे वर्चस्व वाढवतील? शिंदे देखील सभापती आहेत, कोण कोणापेक्षा जास्त, कोण कोणावरती भारी पडेल? काय वाटतं तुम्हाला येत्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये कोण जास्त बहुसंख्य मतांनी निवडून येतील?
जर राजकीय परिस्थिती पाहिली तर सगळ्यांना आज आपण जर राजकीय परिस्थिती पाहिली कर्जत जामखेडची तर आदरणीय शिंदे साहेबांच्या पाठीमागं आणि बरेचसे लोक या ठिकाणी कन्वर्ट झालेले आहेत. जो व्यक्ती त्रेचाळीस हजार मतांनी निवडून आले होते ते अक्षरशः कोर्ट मॅटर अजून चालू आहे त्यांचा, परंतु हजार मताच्या आत निवडून येणं म्हणजे हे खूप आजच्या घडीला पाहिलं तर हा थोडासा त्यांचा क्लोजिंगचा विषय आहे. आणि मला वाटत नाही आता की या ठिकाणी रोहित पवारांच्या काही जागा येतील म्हणून, कारण झेडपी आणि पंचायत समिती याच्यावर फक्त भाजपचंच वर्चस्व राहील आणि शिंदे साहेब, अजितदादांचा राष्ट्रवादी हे सगळे मिळून आता कर्जत तालुक्यामध्ये एक नवीन क्रांती होईल आणि एकही जागा मला वाटत नाही आता की विरोधी पक्षाची येईल म्हणून.
तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे <laughs> जो की तमाम आपल्या कर्जत आणि जामखेडच्या लोकांच्या मनात असेल. जर तुम्हाला रोहित पवारांनी हाक दिली तर तुम्ही दादांबरोबर जाल का?
जाण्याचा काही संबंध नाही आहेत, कारण मी एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी एक वेळेस थांबून घेईन स्वतःला, पण असं कुठं जाणार नाही, कारण माझ्या या सर्वांचा आशीर्वाद असणंच हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. संधी मिळाली नाही म्हणून पळून जाणार आम्ही नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर निश्चितच गणेशजी, तुम्ही आज आमच्याशी बातचीत केलीत आणि बिनधास्तपणे आपली मतं मांडलीत. तुम्हाला तुमच्या येत्या निवडणुकीसाठी खूप आमच्या वाहिनीकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. पण जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो. धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे, काय वाटतं? हा खरं तर लोकशाहीचा विजय आहे. फडणवीसांनी मध्यंतरी म्हटलं होतं की मी आरोपींना असं मोकाट सोडणार नाही, मी आरोपींना शिक्षाच देईल. आणि मला वाटतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा जो काही शब्द आहे तो शब्द पाळलेला आहे. त्यांनी धनंजय मुंडेंचाही राजीनामा घेतलाय, त्याचबरोबर आरोपींनाही त्यांनी सोडलेलं नाहीये, त्यांनी आरोपींना देखील बंदिस्त केलेले आहे आणि आता आरोपींना न्यायव्यवस्थेतील शिक्षा देईल. काय वाटतं फडणवीसांबद्दल काय सांगाल, माननीय मुख्यमंत्र्यांबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचा जो निर्णय झालेला आहे तो गेल्या एक दीड महिन्यापूर्वीच व्हायला पाहिजे होता, परंतु काही अडचणीनुसार आज तो झालेला आहे. त्यामुळं मी प्रथमतः मुख्यमंत्र्यांचे तर या ठिकाणी आभार मानतो, त्याचबरोबर आपले एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. कारण हे जे काय प्रकरण झालेलं आहे हे जात जात गोत काय याच्यामध्ये न पकडता हे क्रूर पद्धतीचं प्रकरण होतं आणि याला कुठेतरी या सगळ्यामध्ये नैतिकता म्हणून त्यांचा राजीनामा होणं गरजेचं होतं. ते आज झालेलं आहे आणि त्याच्यावर निर्णय ठामपणे मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं न जास्त बोलता ह्या गोष्टीला पाहिला तरी आत्ताशी निकाल लागलाय म्हणायचं, असं आपण पकडून चालायचं की धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे आणि तो मंजूर देखील झालेला आहे.
निश्चितच आपल्याशी गणेशजींनी धडक बेधडकपणे बातचीत केली. गणेशजी, पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. बघूयात येत्या इलेक्शनमध्ये तुम्ही विजयी व्हावा असं आम्हाला देखील वाटतं आणि तुम्ही यशस्वी व्हाल अशी आशा या या ठिकाणी बाळगतो. आणि यासह चर्चा तर होणारच मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र कोठे जाऊ नका, पाहत रहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं T V channel Bharat news Marathi H D. रहा सर्वात आधी सर्वात पुढे.